बाबासाहेब आंबेडकरांचं आणि शाहू महाराजांचं जिव्हाळ्याचं नातं. शाहू महाराजांनी त्यांना आपले नेता, जनतेचे नेता, बहुजन समाजाचे नेता, मागासवर्गीयांचे नेता असं संबोधलं आणि यांना तुम्ही यांच्या मागे राहावा असं त्यावेळेस सांगितलं होतं. 20 वर्षानंतर हेच बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता. अशा या संविधान सन्मान संमेलन कोल्हापूर 2024च्या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले आपले संसदचे leader of the opposition Rahulji Gandhi, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर मंडळी आणि आज या संविधान सन्मान संमेलनासाठी आलेले संपूर्ण महाराष्ट्रातनं आणि भारतातनं सगळे रिप्रेझेंटेटिव्ह बंधू आणि भगिनींनो, आपल्या महाराष्ट्राला, भारताला एक जुना इतिहास आहे. इतिहासामध्ये chhatrapati shivaji महाराजांच्या वेळेस आपल्याला त्यांनी राजकीय स्वराज्य मिळवून दिलेलं होतं, पण त्यानंतर समाज जरा विखरला, वेगवेगळ्या दिशेने जाऊ लागला आणि अत्यंत अविचार करण्यासारख्या गोष्टी 18व्या शतकामध्ये घडू लागल्या आणि त्यातूनच मग महात्मा फुले सारखे मंडळी पुढे आले. त्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे कोल्हापूरच्या माध्यमातून पुढे आले आणि त्यांच्या लक्षात आलं की समाजामध्ये उणीवा काय आहेत, समाज कुठं मागे पडत आहे आणि या सर्व दृष्टिकोनातून त्यांनी 1902 मध्ये सर्वांना सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून, सर्वांना समान हक्क मिळवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्यामध्ये आरक्षण सुरू केलं. 1902 मध्ये जेव्हा 90% जागा, शासकीय जागा एका विशिष्ट लोकांकडे होती आणि 10% इतर लोकांकडे, बहुजन समाजाकडे, तेव्हा त्यांनी या पद्धतीचा बदल करून, कारण त्यांना माहीत होतं की आरक्षण केल्याशिवाय आपली उन्नती होणार नाही, प्रगती होणार नाही, म्हणूनच त्यांनी त्यावेळेस आपल्या सर्वांना 50% आरक्षण दिलं आणि अशी परिस्थिती करून आपलं कामकाज सुरू ठेवलं. आणि बघता बघता आपल्याला मध्ये बाबासाहेब आंबेडकर येतात. बाबासाहेब आंबेडकरांचं आणि शाहू महाराजांचं जिव्हाळ्याचं नातं. शाहू महाराजांनी त्यांना आपले नेता, जनतेचे नेता, बहुजन समाजाचे नेता, मागासवर्गीयांचे नेता असं संबोधलं आणि यांना तुम्ही यांच्या मागे राहावा असं त्यावेळेस सांगितलं होतं. 20 वर्षानंतर हेच बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या संविधानामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता आणि तयार करण्यामध्ये त्या असेंब्लीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असून जे आज आपल्या पुढे संविधान आहे, ज्याच्यामध्ये बेसिक तत्व आहेत आणि एकत्रित पूर्ण संविधान जे लिहिलेलं आहे यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सिंहाचा वाटा आणि याच्यासाठी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारातून आणि त्यांनी प्रामुख्याने विचार घेतले आणि ते आपल्या पुढे संविधानाच्या माध्यमातून मांडले. म्हणूनच आज अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की कोण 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 बघतंय की हे संविधान कसं मोडून काढता येईल, याला बगल कशी देता येईल, अशा तऱ्हेने आजचा जो प्रयत्न चालू आहे तो आपल्या मागच्या लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये सर्वांनी हाणून काढला आणि एकंदरीत पाहता सत्तेत आलेले पक्षांकडे 2/3 नसल्यामुळे आता ते आपल्या संविधानाला काही हात लावू शकत नाहीत. अर्थात हे संविधान एवढं चांगलं आणि आहे की त्यात किरकोळ दुरुस्त्या निश्चित करता येतात, पण बेसिक तत्व जे आहेत, प्राथमिक तत्व आहेत, पायाभूत तत्व जे आहेत त्यांना आपण कोणीच हात लावू शकत नाही. आणि म्हणूनच शाहू महाराजांनी जे तत्व पुढे ठेवले होते, सर्वांना बरोबर नेण्याचे, सर्वांना एकत्र घेऊन पुढे जाण्याचे, त्याच तत्वावर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं हे संविधान तयार केलं. आणि आज आपलं काम आहे, संविधान आपल्या हातात येऊन जवळजवळ 75 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि त्याच्या आसपास झालेले आहेत. आता आपलं सर्वांचं काम हे आहे की हे संविधान आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे, त्याचे जे संरक्षण केलं पाहिजे. म्हणून आपण सगळं इथं आपलं संविधान संरक्षणासाठी, संविधानाच्या सन्मानासाठी एकत्र आलो आहोत. संविधान रक्षक आपले राहुल गांधी तर आहेत आणि त्याचबरोबर त्यांना साथ देणारे आपण सर्व आहात. म्हणून हे या संविधानाच्या मूलभूत तत्वांना कोणी हात लावू शकत नाही असं आम्हाला वाटतं, पण त्याचं रक्षण निश्चित केलं पाहिजे. एवढं सांगून आपल्या सर्वांना जे या संमेलनासाठी इथं उपस्थित आलेले आहेत त्या सर्वांचं स्वागत करून माझ्या पुढे सगळे चेतनाला साहेब आहेत, पटोले साहेब आहेत आणि इतर सर्व आहेत, या सर्वांचं स्वागत करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.